या ठिकाणी आपण पाहतोय रस्त्याची काय अवस्था आहे. या ठिकाणी या शेतकऱ्यांनी कसं यायचं, आपल्या शेतातला माल कसा बाहेर काढायचा असा प्रश्न आहे. रोहनच्या कुटुंबाच्या आज अवस्था प्रचंड दुःखमय आहे. त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. नातेवाईक त्यांना भेटायला येतात, प्रशासनाचे अधिकारी भेटायला येतात, नातेवाईकांचं दुःखाचं सांत्वन व्यक्त करतात. मार्ग काढायला हवा, दादांना स्वतंत्र जागेवर इथनं शिफ्ट करायला हवं. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा आपल्याला पण मुलं बाळ आहेत. जिल्हाधिकारी डु जितेंद्र डुडी, तुमचं काम खूप चांगलं आहे. तुम्ही आंबेगाव तालुक्यामध्ये प्रांत म्हणून होता, तुम्ही ह्या भागामध्ये फिरलेले आहात. तुम्ही त्या माईच्या डोळ्यातले आसरू पाहिलेले आहे, दुःख पाहिलेलं आहे. तातडीनं उपाययोजना व्हायला हव्यात. बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. दररोज कुठे ना कुठे बिबट्याचा हल्ला होतोय. वनमंत्र्यांनी ही घटना घडल्यावर जी उपाययोजना केलेली आहे ही उपाययोजनासुद्धा फारशी फायदेशीर होईल असं वाटत नाही. ह्या गाडीचा नंबर आहे एम एच चौदा के जी सदतीस पंचावन्न. ही वन खात्याची गाडी आहे. जमावाने ही गाडी पेटवलेली आहे. लोकांच्या भावना तीव्र झाल्यामुळे, भावनांचा डोंगर, भावना उचंबळल्याने लोकांनी ही गाडी पेटवून दिलेली आहे. काल वनमंत्री म्हणाले की आम्ही संबंधित यंत्रणेला सांगितले कोणावर एक गुन्हा दाखल करू नका. प्रश्न गुन्हा दाखल करण्याचा नाही, तर तुमच्या नाकर्तेपणाचा आहे. वन खात्याला बिबट्यांचा बंदोबस्त कशा प्रकारे करायचा हे त्यांनी पाहिला होता. इथे पाठीमागं आपण पाहतोय, इथे ऊस आहे, बाजूला ऊस आहे, इथले मधल्या ठिकाणून रस्ता अरुंद रस्ता आहे. इथून लोकांनी कसं यायचं पुढे? ज्यावेळेस लोकांचा आक्रोश होता, ह्या लोकांनी ही गाडी पूर्णपणे पेटवून दिली. लोकांचा आक्रोश, लोकांच्या वेदना खूप मोठ्या होत्या आणि ह्या संपूर्ण गाडीचा अक्षरशः म्हणजेच गाडी जळून पूर्णपणे खाक झालेली आहे. इथं प्रचंड चिखल आहे. त्यावेळेस जी लोकं इथं आले असतील त्यांच्या काय यातना वेदना असतील, आताही इथं पाय जातात. बघा ही गाडीची अवस्था कशा प्रकारे झालेली आहे. लोकांनी गाडी पेटून दिल्यानंतर कदाचित प्रशासन या संदर्भात काय वेगळं काय करायचं ते करेल, परंतु ही वेळ का आली? शासन, वन खातं आता तरी जागा ह्या रस्त्याने इथं कसं जायचं, कसं पोहोचायचं? जर एवढा खराब रस्ता असेल तर या रस्त्याने ये जा करताना लोकांनी आपला माल शेतातनं बाहेर कसा काढायचा, त्याचबरोबर इथल्या मुलांनी शाळेमध्ये कसं जायचं? रस्त्याच्या दोन्ही बाजूनी ऊस आहे, क्षेत्र कमी झालेली आहेत, भावकी भावाभावामध्ये वाटप झालं आहे. एक एकर, दोन एकर, दीड एकर, तीन एकर जमीन येते. त्या जमिनीमध्ये कुठलं पीक नाही घेतलं तर वर्षभर जगायचं कसं? शेतामध्ये जे पीक करतात त्याला योग्य बाजारभाव मिळत नाही. बाजारभाव नसल्यामुळे वर्षभराचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडून जातं. आज रोहनचे वडील अक्षरशः उघड्यावर पडलेले आहेत. अजून एक त्यांचा मुलगा आहे, तोच त्यांना आता आधार आहे. परंतु एक कोवळा तेरा वर्षाचा मुलगा रोहन आपल्यातून दिवसा ढवळ्या वडिलांच्या डोळ्यात देखत बिबट्या घेऊन जातोय. आजही त्यांच्या वडिलांच्या डोळ्यासमोर ते दृश्य दिसत असेल. त्यांना झोप येत नसणार. झोपताना गोधडीवर पडल्यावर त्यांच्या डोळ्यासमोर तेच चित्र दिसणार असणार. आपला रोहन उभा होता, माझ्या शेजारी आला आणि बिबट्याने झडप घालून त्याला उसात नेलं. ह्या सगळ्या मंडळीनं रोहनला उसातनं बाहेर आणलं. तोपर्यंत बिबट्याच्या हल्ल्यामधून तो पूर्णपणे त्याला म्हणजे बिबट्याने जे अशा ठिकाणी हल्ले केले होते का तो जगणं मुश्किल होता. दवाखान्यात नेईपर्यंत तो बिबट्याच्या भक्ष्यस्थानी पडला होता. घटना दुर्दैवी आहे. शासनाला एवढ्या घटना घडल्यावर तुटपुंज्या उपाययोजना केलेल्या आहेत. आता इथं हे जे गजराज गवत दिसतंय या ठिकाणी पिंजरा लावलेला आहे. आता हा पिंजरा जो लावलेला आहे त्या ठिकाणी कुकरू ठेवलेला आहे. आता इथेच तो मुलगा वडिलांसोबत शेतामध्ये आला होता आणि तिथंच बिबट्याने झडप घालण्याचा प्रयत्न केला. आपण ते पण ठिकाण नेमकं पाहणार आहे. नेमकी घटना कशी घडली इथून हा काय तुम्ही काय सांगताय म्हणले?
ॲम्ब्युलन्स आता ही घटना जी घडली, इमर्जन्सी आणायला ॲम्ब्युलन्स आणायला रस्ता कसा आहे बघा. अक्षर येऊ शकत नाही, ट्रॅक्टरने ओढून आणलेली त्याची ॲम्ब्युलन्स डेड बॉडी न्यायला.
ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही.
आता रस्ता तर तुम्ही दाखवलाच आहे. एवढी घटना आहे कारण की, अं, दोन किलोमीटर म्हणजे एक दीड किलोमीटर पाय पाय यायचे आपल्याला.
ज्या दिवशी घटना घडली ती घटना अतिशय दुर्दैवी.
हम्म. हम्म.
आज दादांच्या मुलावर वेळ आली, उद्या माझ्या कुटुंबावर पण येऊ शकते.
हम्म. हम्म.
त्या दिवशी मी तुमच्या भावना पाहिल्या किंवा लोकप्रतिनिधी इथं आले तर त्यांची सुद्धा आम्ही गाडी फोडणार, ही भावना तुमची असणं बरोबर आहे.
हम्म. हम्म.
परंतु परंतु लोकप्रतिनिधींनी इथं यायला हवं, समस्या समजून घ्यायला हवी, त्यातनं मार्ग काढायला हवा.
भावाचा मुलगा आहे. हम्म. हम्म. हम्म.
त्यासाठी तुम्हाला निवडून दिले. ते काय आपल्या कोण मेहरबानी करतात का?
हम्म.
ठीक आहे, लोकांचा आक्रोश आहे, आक्रोश तो दूर केला पाहिजे, सामोरं गेलं पाहिजे.
नाही. अहो वाणी साहेब, तुम्ही आम्हाला भरपूर सहकार्य केलेले सोशल मीडियाने आम्हाला. मी स्वतः एक पत्रकार आहे ट्रान्सपोर्ट टी व्हीचा. मी आता स्वतः पाहिलं आहे का तुम्ही आमच्यासाठी ब सगळ्यात जास्त आम्हाला सहकार्य झालं ते मीडियाचं झालेलं आहे. आणि प्रशासनाने पण आम्हाला अं, ढोमे आपलं कोणते ढोणे साहेब ना, ढोणे साहेब त्यांनी पण आम्हाला भरपूर केलं. आम्ही त्यांचं ऐकलं का डेड बॉडी घ्या हे ते आम्ही त्यांचं ऐकलं, पण अक्षरशः न्यायासाठी डेड बॉडी आम्हाला त्यांनी दोन दिवस तिथं ठेवायला लावली. मग एवढं आम्ही काय पाप केलं? आम्ही काय राजकारणात नाही का? आम्हाला राजकारण का कुठं सरपंच व्हायचं का काय व्हायचं कोय नाही. अहो आमच्या गावातलं एक सरपंच, दोन्ही सरपंच आले होते, त्यातला एक सरपंच कंटिन्यू आमच्याबरोबर होता आणि एक सरपंच पाहुण्यासारखा आला निघून गेला. मग ग्रामपंचायतच्या बॉडीमध्ये दोघंच आहेत का? ग्रामपंचायतच्या बॉडीमधले सुद्धा कोणी नव्हते तिथं.
आणि आमच्या घरातले काही असे आहेत का नावं नाही घेत मी, आणि वेळेला नावं पण सांगणार मी त्यांचे, का ते आले फक्त पाहुण्यासारखे आणि आम्हाला घे डेड बॉडी घरी, आपली डेड बॉडी घरी घेऊन जाऊ, घरी घेऊन जाऊ, कशासाठी आहे?
आजचा चौथा दिवस ना,
हा आजचा चौथा दिवस आहे. आणि आता तुम्ही पाहिले, तुम्ही आले रस्त्याने, कसा रस्ता आहे, काय कसं जगायचं इथं?
रस्त्याने ये जा करणं शक्यच नाही, टू व्हीलर जाऊ शकत नाही, रस्त्याच्या दोन्ही बाजूने ऊस आहे, कुठल्याही क्षणी बिबट्या कोणावरही म्हणजे लहान मुलावर मोठ्या माणसावर हल्ला करू शकतो. आता माझा मुद्दा असा होता की या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील पहिल्या दिवशी आले नाही, लोकांचा रोष आहे, लोक काहीतरी बोलतील किंवा तुमच्यासारखे म्हटले होते आम्ही गाडी फोडू, कदाचित तसं घडलं पण असतं.
हम्म. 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 हम्म.
आता आजचा चौथा दिवस आहे, अजूनही ते आलेले नाहीत.
अहो अजून कुटुंबाला भेटायला ते आलेच नाहीयेत. त्यांनी, मी म्हणतो आमचा रोष होता, हे होतं ते होतं, कारण का आम्ही मीडिया समोर बोललोय गाडी फोडून हे करीन, आम्हाला पण कळतंय का आमच्यावर गुन्हे दाखल होणार आहे, तो तो राग होता आमचा, बरोबर.
तो राग होता, तो तो राग होता, तो राग होता,
पण मला काय म्हणायचे, ज्या दिवशी आमची बॉडी दोन दिवसांनी आली, बरोबर, वळसे पाटील नाही आले, त्यांना दोन पुतणे आहेत, ते पण नाही आले, त्यांनी यायला पाहिजे होतं का नाही?
कोणीतरी यायला पाहिजे होतं.
मी म्हणतो ते दोन पुतणे नाही आले, त्यांनी आणखीन कोणाला पाठवलं असतं तरी चाललं असतं ना. राष्ट्रवादीचा एकही पुढारी आमच्याकडे आला नाही. राजू गावडे सोडलं तर दुसरा कोणताही पुढारी आला नाही. मी म्हणतो राजू गावडेवरती, ऐका ना सर, मला काय म्हणायचे, राजू गावडेवरती पोर आमची धावली, आक्रोश होता तो, त्याच ठिकाणी देवदत्त निकम होते ना, हा देवदत्त निकम पण होते ना, त्यांच्यावरती पण पोर धावली ना.
नाही, आमदारांचं कर्तव्यच होतं ना. काय तुमचे लोक माध्यमांवर पण चिडले होते ना.
हा मग त्यांच्यावरती पोर धावली तर ते देवदत्त निकमची एक बाईट आहे बघा, जरी आम्हाला मारलं असतं तरी येणार होतो मी, हा खरा नेता आहे. हा राजू गावडे आले, मी त्यांना मानतो, कारण का त्यांच्यावरती पण पोरं धावली, त्यांना मागं लावलं. परत दुसऱ्या दिवशी ते इथं मैतीला होते, पोपटराव गावडे बी होते मैतीला, बरोबर. मग पोपटराव गावडे होते म मैतीला, तर मग वळसे पाटलांनी पोलीस फोर्स घेऊन यायचं होतं ना, त्यांना लय भ्याव होतं ना आमचं, तर त्यांनी यायचं होतं मैतीला तरी यायचं होतं, मैतीला पण नाही आले. वन अधिकारी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आले, वन अधिकारी आले कशी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी, म्हणजे डेड बॉडी आम्हाला कवर आमचा अंत पाहिला यांनी, एवढा अंत पाहायला पाहिजे होतं का? त्या दिवशी आजीची बॉडी वावरात ठेवली, तिथं बरं तीन तासात फार सगळे आले. तिथं शहर आपलं यांना पोपटराव गावडे, राजाभाऊ, परत वळसे पाटील, आढळराव यांना तिथं जायला टाईम होता.
तर वळसे पाटील आणि आढळराव यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगावा?
आमचं त्यांना एकच सांगणं आहे, मी पूर्णपणे सांगतो, मी माझ्या मुलाची शपथ घेऊन सांगतो, वळसे पाटलाला कंप्लेंट आता पस्तीस, त्यांची पस्तीस वर्ष आमदार आहेत, जसं मला मतदानाचा अधिकार आला तसं मतदान मी त्यांना केलेलं आहे, हे ठोक सांगतो मी माझ्या पोराची शपथ घेऊन. पण ह्या टायमाला मी निकमला मतदान केलेलं आहे. यांनी कळत नाही यांच्या चुका गावसा आणि यांचे हे बागल बगड काय बगल बच्चे आमच्या गावातले हे बगड बच्चे आहेत ना, हे बगड बच्चे बाहुलेले आहेत, तुम्ही वाचले म्हणावं ह्या टायमाला, पण पुढच्या टायमाला नाही वाचणार.
बगल बच्चे
हे बगड बच्चे ना, यांना धरून बसा तुम्ही, आम्हाला नका धरू. आणि आमच्या गावच्या एकाही पुढाऱ्याला मी मोजित नाही, आणि आता आमच्यावरती तिकडे गुन्हे दाखल करणार, त्याला नावं द्यायला कोण कोण आहे ते पण मला माहिती आहे.
वळसे पाटलांनी ते यायला हवं.
हा, वळसे पाटलांनी यायला पाहिजे होतं. आम्ही त्यांचंच काम केलं, आम्ही काय कोणाच्या दुसऱ्या कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते नव्हतो.
राजकारण आपण बाजूला ठेवू. घटना अतिशय दुःखद आहे. इथं वळसे पाटील या तालुक्याचे पालक आहेत, आमदार आहेत.
हम्म.
हा विषय खूप भावनेचा आहे. एक बाळ गेलंय, कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, त्यांनी यायला हवं होतं. ठीक आहे, लोक रोष येईल, लोक शिव्या देतील, काहीतरी वाईट वाईट बोलतील, पण ते हात जोडून उभे राहिले असते. जोखीम त्यांची आहे. या तालुक्याला एखादा पुरस्कार मिळाला तर तो वळसे साहेबांना मिळाला मिळाला. एखादी दुर्दैवी घटना घडली, जबाबदारी त्यांनी स्वीकारायला हवी. यायला हवं होतं. लोक सुरुवातीला चिडले असते ना, आता आमच्या माध्यमांवर पण चिडले होते, पण नंतर लोकांचा रोष कमी होतो.
हा, मग आता तुम्ही जसं मानता तर यांचा कारखाना इथे बरोबर, कारखान्यावरती दरवर्षी पहिला नंबर हा पिंपरखेडचा येतो. ह्या पिंपरखेडचा त्यांच्यावरती भावना भरपूर आहेत, यांनी हाताने केलेलं आहे सगळं. हे भावना भरपूर आहेत त्यांच्यावर, त्यांच्यावरती काय आमच्या भावना नाही का काय नाही का काय नाही का असं काय नाही, त्यांच्यावरती भावना भरपूर आहेत. त्यांनी या बागडबिल्ल्यांचं ऐकायला नाही पाहिजे. पॉलिटिक्स आम्हाला करायची नाही याच्यामध्ये. वळसे पाटलांवरती आमची खूप आहे, आम्ही त्यांच्यासाठी जीव देऊ. वळसे पाटील साहेबांनो आम्ही जीव देऊ. आम्ही ज्यावेळेस ते आमदार होते आमदारकीसाठी हा जीव नाही देईन मी, देईन मी.
जीव ओवाळून टाकू ना, जीव ओवाळून टाकू. अच्छा, जीव द्याल, एवढं प्रेम आहे.
आणि मी अख्ख्या गावाला माहिती का मी कसं एकदा म्हणल्याच्या नंतर मी जीवाचा विचार नाही करत.
ॲग्रेसिव्ह आहोत आम्ही,
कारण का ज्यावेळेस आढळराव खासदार होते त्यावेळेस सुद्धा त्यांना आम्ही सहकार्य केलेलं आहे. असं नाही असं नाही, खासदारकीला आम्हाला आढळराव पाहिजे होते, आमदारकीला वळसे पाटील पाहिजे होते, पण यांच्या काहीतरी चुका भावल्यात ह्या. आणि याच्यानंतर आता सांगतो आम्ही का आता निवडणुका जवळच आल्यात, आम्ही काय कोणत्या पक्षाचे काही आम्हाला पक्षाशी काही घेणं देणं नाही, पण यांनी आमच्या डेड बॉडीचं तिथं छळ तर केलाच केला आणि जीवाशी खेळले ते आमच्या.
खेळ जीवाशी होते आमच्या.
ते आले असते, मी म्हणतो प्रोडक्शन घेऊन आले असते तरी चाललं असतं ना. आम्ही काय एवढे बावलट नाही ना, आम्ही त्यांचीच माणसं आहे ना, त्यांच्याच माणसंच आहे ना आम्ही.
आपण पण माणसंच आहोत, माणूस आहे.
आम्ही काय मर्डर केली असती कोणची? हां, आमचं सोन्यासारखं लेकरू गेलंय, त्यांना आमच्या लेकराचं नाही पडलं काही. अजित पवार राज्याचे मंत्री आहेत, एवढा कणखर नेता आहे आणि ते सुद्धा नाही आले बघायला. हां, आम्ही त्यांनाच मानतो ना, आम्ही त्यांच्याच राष्ट्रवादीचं पहिल्यापासून काम केलं. आम्ही काय दुसरे पक्ष आहेत का आमच्याकडे कोणते?
घटना घडल्यावर देवदत्त निकम, राजू पवार ही सगळी मंडळी इथं आली. रास्ता रोको आंदोलन झालं. ही बातमी साता समुद्रापलीकडे गेली. वळसे पाटील या तालुक्याचे आमदार आहेत, त्यांची प्रकृती बरी नसेल किंवा उद्रेक असेल, त्याचे कारणं काही वेगळे असतील. वळसे साहेब, आम्ही याचं काही राजकारण करत नाही, पण तुम्ही तालुक्याचे आमदार आहात, हे तुमची जोखीम आहे. जनतेला चिडू द्या, जनतेचा उद्रेक होऊ द्या, परंतु ही आपली जोखीम आहे, आपण यायला हवं.
जोखीम आहे. आणि मला असं म्हणायचं वाणी साहेब का याच्यामध्ये समजा आता अरुण भाऊनी भाषण केलं बरोबर, अरुण भाऊ बी त्यांचेच आहेत.
अजूनही वेळ गेलेली नाही.
हा, काम आहे त्यांना त्या आंदोलनामधून त्यांना पळून लावलं का काय केलं का काय केलं नाही लावलं ना. ते पहिले अरुण भाऊ काय बोलले का मी कोणत्या पक्षाचा नाही, एक सामान्य नेता म्हणून आलोय. आणि नंतर म्हणजे बोलता बोलता ते काहीतरी बोलले का साहेब आजारी आहेत. मी म्हणतो साहेब जरी आजारी आहेत तर पण त्यांना दोन पुतणे आहेत ना, विवेक वळसे आणि दुसरं काय नाव रे, प्रदीप वळसे, प्रतीक वळसे, त्यांना दोन पुतणे आहेत ना, ते बी नव्हते का इथं?
दोन पुतणे आहे, मुलगी आहे, कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे आहेत.
हा हा मग त्याच्यातला कोणताच नाही आता आमच्यापर्यंत आला नाही साहेब. एक जरी आला असता तरी आम्हाला लय भारी वाटलं असतं ना.
वळसे साहेब हां काय म्हणाले?
हा, आणि नंतरच्या मिटिंगा घ्यायला साहेब जातात, हे होतंय ते होतंय, मग नंतर आम्ही नक्की समजायचं काय की आम हम्म
वळसे साहेब, तुमच्याबद्दलच्या लोकांच्या ज्या भावना आहेत ह्या भावना अतिशय तीव्र आहेत. ह्या भावना तुमचे ते काय राजकीय विरोधक आहे असं म्हणून नाही, तुम्ही तालुक्याचे आमदार आहात, कार्यकर्ता कुठल्या पक्षाचा कुठल्या गटाचा हा भाग वेगळा. घटना घडल्यावर ज्यावेळेस बिबट्या असा प्रसंग ओढवतो त्यावेळेस आपली जोखीम आहे. आपण या ठिकाणी येणं हे आपलं कर्तव्य होतं, आपण त्या कर्तव्यापासून दूर गेलात, त्यामुळे लोकांच्या भावना अधिक तीव्र होऊ शकतात. अजूनही तुम्ही शिवाजीराव आढळराव किंवा तुमच्या बाकीच्या मंडळींनी इथं आलं पाहिजे, कुटुंबाला भेट दिली पाहिजे. शेवटी ही घटना घडल्यानंतर अनेक लोक इथं आले, अनेक लोक इथं बोलले. या ठिकाणी वळसे पाटील आपण आला नाहीत तर उद्रेक अधिकचा वाढू शकतो. आपण या ठिकाणी नेमकी घटना कुठे घडली हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत मामा आहेत, मुलाचे मामा, मा मुलाचे मामाच ना?
हा मामा.
नेमकं कुठल्या ऊसामध्ये घडलं होते?
अहो घटना म्हणजे हो का, हे इथं जे आहे ना ते माणसं चाललेत ना, इथून बाळाला उचललंय, इथून बाळाला उचलून तिथपर्यंत नेलंय, वडील मागं पळाले, ते
घटना इथून इथून पोराला उचलून नेलंय, त्या हत्ती गावतात नेलंय,
ते हत्ती गवतात.
आता तो पिंजरा लावलाय ना तिथपर्यंत नेलंय, तिथपर्यंत त्यांनी दोन तीन वेळा त्या मुलाला आसडलंय, एवढा छळ केलाय बॉडीचा त्यांनी,
हा तिथवर नेलं आणि मग तिथून ऊसात गेलाय घेऊन. त्या हत्ती गवतातून पुन्हा मुलाचे वडील तिथवर गेले आणि तिथून मग गेल्याच्या नंतर तो त्यांच्यावर दोन वेळा गुराखला, पंजावर केला हाता पायाचा.
ते परत त्यांच्यावरती धावून आलं.
आणि मग तिथून पुढं उचलल्यावर मग मेवण्याने मला फोन केला का दाजी कुठे आहे? म्हणलं मी लाखनगावला आहे. मग मी म्हणलं दहा मिनटात तिथून आलो, मी लाखनगाववरून सातच मिनटात आलो इथं. आल्यावर एवढा रस्ता खराब, उडी टाकून पळालो, चपला फेकून दिल्या, डायरेक्ट फरफट पाहून कुठून नेले काय. बाकीचे एक सात आठ लोकं पुढं पहिली होती, त्यांची कोणाची डेअरिंग होईना. मी पळत गेलो का तर माझी तळमळ आहे, माझा कोणीतरी नातेवाईक आहे, भाचा आहे, म्हणून मी जीवाची सुद्धा पर्वा केली नाही. मी डायरेक्ट उसामध्ये घुसलो आतमध्ये. कुठपर्यंत जरी मला धरलं तर मागं सात आठ जण आहेत सोडवायला, काहीतरी होईन सोडवीन, पण आपलं बाळ आहे जिवंत घावन अशी अपेक्षा होती,
भेट भेटेल ही अपेक्षा.
अपेक्षा होती आणि
भेटल ही अपेक्षा. पण तिथपर्यंत पोचलो, बाळ मिळालं पण जिवंत नाही मिळालं आम्हाला.
बाळाचं नाव रोहन विलास बोंबे ना?
मृत रोहन रोहन विलास बोंबे.
या रोहन विलास बोंबे यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. घटना होऊन आज चार दिवस झालेले आहेत. इथं यायला रस्ता नाही, लोक दुचाकी वाहनावर येतात, रडत खडत पडत लोक इथं येतात, कुटुंबाला आधार देण्याचा प्रयत्न करतात. या दुःखामधून सावरण्यासाठी परमेश्वराने त्यांना शक्ती द्यायला हवी. ज्या माऊलीच्या म्हणजे ज्या माऊलीने नऊ महिने त्या बाळाला पोटात वाढवलं, तो बाळग तेरा वर्षाचा झाला आणि त्याचं निधन झालेलं आहे. काय त्या माऊलीला दुःख झाले असेल, काय त्याच्या यातना असतील. आपल्यासोबत बाळाची आई आहे, आपण जरा त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई बसू खाली.
ताई, घटना अतिशय दुर्दैवी आहे. तुमच्या दुःखामध्ये मी पण सहभागी आहेत. आपल्या भावना काय?
काय भाव नाही आता आमचा रोहन काय परत येणार आहे का? रोहन झाले असं परत कोणत्याही ही वेळ येऊ नाही. आज दिवसात चार वेळा तो एक एक भाग पाहत्यात माणसं. समजा आज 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 हे दिवसा पाहत्यात सर्वजण. आज शेतात काम कसं करायचं आणि आम्ही जीवन कसं जगायचं सांगा ना तुम्ही. रस्ते नाही आम्हाला यायला जायला. समजा आम्ही घराला सगळीकडे कंपाऊंड मारू शकतोय, पण कंपाऊंडमधून आम्हाला कोण पुरवणार आहे का काही सर्व काही?
शेती किती?
शेती काही आम्हाला दोन अडीच एकर आहे. आमचं आज हातावरचं शेतीच नाही आम्हाला, तर कसं राहायचं रस्त्याच्या कडेला?
तिकडे रस्त्याच्या कडेला का राहत नाही ते?
आज आमचं हातावरचं पोट आहे आमचं. आज ऊसातलाच धंदा आहे आमच्या मालकाचा. ऊसात ट्रॅक्टर चालवायचं तेव्हाच आमचं पोट पाणी चालते. मग ते आम्ही जगवायचं कसं? मग आता आम्ही काय करायचं सांगा तुम्ही. मग आम्हाला कोण देणार आहे का पगार पाणी घरी बसून? आज आमचा एक एकच मुलगा, त्याचे काय सोय आहे काय त्याचं नको का काही, त्याचं नियोजन नको का काही करायला? बरं, घरात बसून काही सर्व काही समस्या कोणाच्याच सुटणार नाही, माझ्या नाही आणि बाकीच्या जनतेच्या सुद्धा नाही सुटणार. मग आम्हाला प्रत्येकाला न्याय पाहिजे व्यवस्थित.
ज्या दिवशी घटना घडली त्यावेळेस तुम्ही कुठे होता?
आम्ही शेतातच काम करीत होतो दुसऱ्या दुसऱ्या मळ्यात.
तर रोहन तुमच्या डोळ्यासमोर दिसत असेल, लहानसा मोठा केला, रोहनच्या काय आठवणी?
रोहनच्या अशा पावला पावलात आठवणी, कुठे का चपला, कुठे का कपडे, त्यांनी झाडे लावलेत, किल्ला बनवलाय. हा काही म्हणजे काही काही असं पा पापणी सुद्धा पडत नाही त्याच्या आठवणीशिवाय. रात्र सुद्धा आम्ही आज चार रात्र झोपलो सुद्धा नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.